ऑरेलियानो फर्नांडिस ऐकलंय ना कोणी? ऑरेलियानो फर्नांडिस वर्सेस गोवा युनिव्हर्सिटीची जी केस आहे, जी 2023 पासून चालू आहे, त्यामध्ये सुप्रीम कोर्टचे अनेक निर्णय आलेले आहेत ज्याच्यावरही GR आधारित आहेत. किती जणांनी ऐकले ऑरेलियानो बद्दल? ऑरेलियानो फर्नांडिस हा जो व्यक्ती आहे हा गोवा युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक होता पॉलिटिकल सायन्सचा आणि त्याच्या विरोधात 14 विद्यार्थिनींनी तक्रार केली होती 2007-8, जेव्हा हा कायदा नव्हता. आणि ती जी चौकशी झाली त्याच्यातून गोवा विद्यापीठाने त्याला जे कामावरून कमी केलं त्याला त्यांनी बॉम्बे हायकोर्टमध्ये चॅलेंज केलं आणि नंतर सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज केलं. आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टनी गोवा विद्यापीठाच्या अंतर्गत समितीवर अनेक ताशेरे ओढलेले आहेत. आणि त्याच जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टनी पुन्हा विशाखा सारखीच मार्गदर्शक तत्व घालून दिलेली आहेत. आणि त्यानंतर 2023 नंतर या ऑरेलियानो प्रकरणामध्ये अनेक जजमेंट्स आलेले आहेत. हा महाराष्ट्राचा स्टेटस रिपोर्ट आहे. हा महाराष्ट्राचा स्टेटस रिपोर्ट आहे. ऑरेलियानो मध्ये सुप्रीम कोर्टनी सर्व राज्यांना एफिडेव्हिट फाईल करायला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये मी स्पेशली महाराष्ट्राचं काढून आणलंय टेबल. सर्व राज्यांचं कंप्लायन्सचं स्टेटस आहे. तर माझं सर्वांना हे सांगणं आहे की आपण अपडेटेड असणं पण खूप आवश्यक आहे आणि खास करून अशा केसेसमध्ये ज्या खूप वर्ष चालू आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्यातली एक ऑरेलियानो आहे.